हॅलो.
हॅलो, रवी भाऊ का रे?
हो, म्हटलं आपले गोलचं पंप आहे ना, टोमॅटोवर औषध पडलेले आहे.
हां,
हॅलो.
गोलचा पंप आणि टोमॅटोला औषध मारलं असं?
हो.
बर बर, मग काय शेंडे काळे पडले का?
हो, काळे म्हणजे असं पूर्ण जळाले दिसते.
बर, किती रान आहे आपलं टोमॅटोचं?
ते पंधरा गुंठे.
अं, पूर्ण याला मारलं गेलं का काही क्षेत्राला मारलं गेलंय फक्त?
ते नेमकी सात सऱ्यालाच असर झालेले आहे.
म्हणजे पहिल्या पंपाला प्रॉब्लेम आला तुला?
हा हा, बाकीच्याला मारलेले पण एवढं कमी.
बरं बरं बरं, ठीक आहे, जाऊ ठीक आहे, काय हरकत नाही. आता हे बघ, जर गोलचा पंप असेल
हो हो.
तर त्या गोलच्या पंपानी जर आपण त्या टोमॅटोला काय तू कीटकनाशक बुरशीनाशक जे मारलं असेल तर तो पहिल्या पंपाला आपल्याला अडचण येणार.
हो दादा.
आता ते झाल्या ते मारल्यामुळे काय होणार, तर जे शेंडे जे आहे, शेंडे आणि जे पानं आहे, जिथं जिथं औषध पडलं सुरुवातीला ते शेंडे ते पानं असे काळे पडतील.
हो दादा. हो. हो.
तर तुला काय करायचं आता, ते शेंडे उद्या पहिले प्रथम पहिले प्रथम ते शेंडे आणि जे पानं जिथं काळे पड काळे डाग पडले किंवा पांढरे डाग पडले ना तणनाशकाचे, ते पहिले कट करून घ्यायचे.
हो.
आणि ते कट केल्यानंतर खाली रानात ओला असताना तर आता ड्रिंचिंग करताना का आपल्याला आळवणी करायची, बरोबर?
हो. हो.
तर आळवणी करताना आता आपण पूर्ण याला करून घेऊ.
हा, हो.
जे खराब आहे एक पंपाचं ते पण सुधरल, जे चांगलं आहे ते अधिक चांगलं होईल.
हा, म्हणजे संपूर्ण कलर पडलेला.
आणि याच्यात घाबरण्यासारखं का नाही याचं कारण सांगतो मी तुला.
हो.
गोल म्हणजे ऑक्झिक्लोरोफिन हा जो घटक आहे हा जरी तणनाशक असला कांद्यातलं, तर परंतु हा जो घटक आहे हा आंतरप्रवाही नाही.
हो. हो.
म्हणजे टोमॅटोच्या जेवढ्या पानावर ते औषध पडलं असेल तेवढेच पानं फक्त काळे होतील किंवा पांढरे होतील,
हा हा. हो. हो का?
बरोबर? मग आता आपण काय करायचं, पहिले प्रथम जे काळे डाग पडलेले जे पानं आहे, काळे डाग पडलेले जे शेंडे आहे ते कट करून घ्यायचे.
हो.
थोडं आता निकारीचं काम आहे ते पण तेवढं करावं लागणार आहे आपल्याला. आणि ते एकदा ते जिथं जिथं जी विषबाधा झालेली आहे, जिथं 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 ते औषध पडलेलं आहे, जिथं जिथं जे डाग पडलेले आहे ते एकदा ते शेंडे कट करून घेतलं म्हणजे मग बाकीच्या ज्या जखमा आहे त्या लवकर कव्हर होतील किंवा मग नवीन फुटवे काढायला आपल्याला त्या झाडाला तेवढी ताकद मिळेल.
हो. हो. हा.
तर मग आपण काय करणार, खाली रान ओलं असताना एक शंभर ग्रॅम कुंदन येतं भारत सर्टिचं, ते घेणार आहे आपण.
हा. हा.
त्याच्यानंतर इंडिकेमचं इंडिफर्टचं चौदा अठ्ठेचाळीस येतं, ते दोन किलो घेतोय आपण.
हा.
आणि एन ट्वेंटी वन एक किलो घेतोय. याचं पाणी करणार आहे आपण शंभर लिटर किंवा सव्वाशे लिटर पाणी करू आणि पंपाचं नोजल काढून आळवणी करून घेऊ, प्रॉपर आळवणी, ड्रिंचिंग म्हणतात त्याला.
हो.
हम्म म्हणजे पाय धुणे टोमॅटोचे, एकदम झाडाला आंघोळ पण नाही घालायची, मुळीच्या कक्षेमध्ये त्याची आळवणी करून घ्यायची.
हो.
ही आळवणी झाली की लगेच जगवार इकोमॅक्सचं एक लिटर पाण्यासाठी एक ते सव्वा ग्रॅम सनी म्हणून येतं ते एक ते सव्वा एम एल, म्हणजे जगवार वीस ते पंचवीस ग्रॅम, सनी वीस ते पंचवीस एम एल, अँट्रागॉल एका पंपासाठी चाळीस ग्रॅम म्हणजे एक लिटर पाण्यासाठी दोन ग्रॅम.
हा.
ही फवारणी आपण उद्याची उद्या करून घेणार, आळवणी आणि फवारणी. त्याच्यानंतर तीन दिवस जाऊ देणार आपण आणि तीन दिवस गेल्यानंतर अकरा चौवेचाळीस अकरा झेटॉलचं दोन किलो घेणार आपण.
उद्याच उद्या का? हो. हो.
त्याच्यानंतर आवेनाचं आहे ना एक कृषीवर्धक किट येते, ती किट आपण एक घेणार आणि परत एकदा एन ट्वेंटी वन दोन किलो घेणार.
हो.
याचं परत आपण शंभर लिटर पाणी करणार आणि त्या शंभर किंवा सव्वाशे लिटर पाण्याची आपण तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी पुन्हा एकदा आळवणी करून घेणार.
हो.
आणि ती आळवणी झाल्याबरोबर लगेच अकरा छत्तीस चोवीस I C एलचं शंभर ग्रॅम प्रतिपंपाला आणि बाहुबली नाही बाहुबली मिळालं तर लोटसचं गब्बर म्हणून येतं ते पन्नास एम एल याची एकत्रित फवारणी करून घेणार.
हो. हा. हो.
म्हणजे आपण तीन दिवसाच्या अंतराने दोन आळवण्या आणि दोन फवारण्या करणार. याचा परिणाम असा होणार, जे जखमा झालेले, डाग पडलेले जे पानं आपण खोडल्यामुळे झाडाला आळवणी आणि फवारण्या दिल्यामुळे त्या झाडामध्ये एक नवीन ताकद, एक नवीन ऊर्जा तयार होणार, नवीन फुटवे निघणार, नवीन शेंडा बाहेर निघणार आणि पूर्वपदावर एक पाच सहा आठ दिवसामध्ये तुझा प्लॉट पूर्वपदावर येणार.
हो.
नवे नवे तर पहिल्यापेक्षाही प्लॉट सुंदर होणार. आता याचे रिझल्ट तू मला दहा, ही जी ट्रीटमेंट मी तुला आता दिली, दहा दिवसामध्ये तुम्हाला परत एकदा प्लॉटचे फोटो आणि व्हिडिओ टाकायचे.
हो.
याच्यात घाबरण्यासारखं काही नाही, प्लॉट शंभर टक्के कव्हर होणार, हातात येणार. परंतु इथून पुढं ह्या गोष्टी करत असताना टोमॅटो आपण मोलामागाचं पीक केलेलं आहे, त्या पिकाला खर्च फार होत असतो, तर टोमॅटोसाठी लागणारा फवारणीचा पंप हा पण वेगळाच ठेवायचा.
हो.
आणि जरी असेल काही मारलेलं तणनाशक वगैरे तर तो पंप चुन्याने आणि गाळ्याच्या पाण्याने धुत जायचा.
हो.
शक्यतो पंपच वेगळा ठेवायचा आणि शक्यतो ही हलगर्जीपणा हा होऊ द्यायचा नाही. कारण जरी तुझे पंधरा वीस गुंठे टोमॅटो आहे तर शेवटपर्यंत खर्च त्याला पंचवीस तीस हजार रुपये खर्च येणार आहे.
हो.
असं आपलं गाव कोणतं येतं?
हो, लो शिव सर दादा.
लहू शिंगव. कुठं आलं ते?
आपल्या नांदगाव जवळ.
नांदगाव तालुक्यात येतं का? काही हरकत नाही, तू उद्या येऊन जा, या पद्धतीने सर्व ट्रीटमेंट कर. दोन्ही आळवण्या दोन्ही फवारण्या तू घेऊन जा. तीन चार दिवसाच्या अंतराने दोन्ही फवारण्या दोन्ही आळवण्या आपण करून घेऊ.
हो.
प्लॉट आणून देण्याची जबाबदारी माझी राहील.
हो.
ओके, साधी एकदम साधी सोपी ट्रीटमेंट आहे.
हो दादा, चालेल.
दोन आळवण्या दोन फवारण्या.
हो का?
ओके, चालतंय.
हो, चालेल दादा.
अडचण वाटली तर फोन कर.